महाविकास आघाडीच्या वतीने मागील एक महिन्यापासून सुरू असलेल्या उपोषणाची प्रत्यक्ष दखल घेत लाभार्थ्यांना घरकुलाचा निधी वितरण करण्यास सुरुवात करण्यात आली. नमुना ड यासाठी युद्धपातळीवर प्रशासन कामाला लागले. लेखी आश्वासनानंतर आज सकाळी उपोषणाची सांगता करण्यात आली. मात्र अखेरच्या पीडितला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत पुरवठा करत राहणार असल्याचा विश्वास यावेळी उपोषणकर्त्यांनी व्यक्त केला.
या पुसद नगरपालिका समोर आज 26 दिवसापासून कार्यान्वयन उपोषण सुरू होते आणि ते उपोषण मूळ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार साहेब गट, वंचित बहुजन आघाडी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तसेच काँग्रेस अल्पसंख्याक सेलकडून महाविकास आघाडीकडून या उपोषणाची सुरुवात इथं झाली होती. त्यानंतर 1 तारखेला हजारोच्या संख्येने इथं ताला ठोको आंदोलन पण करण्यात आला होता. त्यानंतर जे लेखी आश्वासन मुख्य अधिकारी साहेबांनी दिला होता, तर आज त्यांनी ते आपल्याला जे घरकुलचे लाभार्थी आहे त्यांना खात्यात निधी टाकायचं काम आजपासून सुरू केलेलं आहे. तसेच नमुन्याचं कामही ताकदीने चालू केलेलं आहे आणि बेघरचंही. त्या म्हणून मी या उपोषण मंडपात ज्या ज्या पक्षांनी, ज्या ज्या घटकांनी, ज्या ज्या नागरिकांनी पाठिंबा दिलेला आहे, तसेच पत्रकार बंधू असो, Birsa Munda brigade, MIM, Bhim army, स्वाभिमानी शेतकरी संघटना, त्यानंतर बरेचसे संघटना आहे ज्यांनी पाठिंबा दिलेला आहे, त्यांना मी धन्यवाद व्यक्त करतो. आणि बुरे लोगों की बुराई फैलाने से जितना समाज का नुकसान नहीं हो रहा है, उससे ज्यादा नुकसान अच्छे लोगों के खामोश रहने से हो रहा है. जय भीम, जय महाराष्ट्र.
दिनांक 16 जानेवारी 2024 पासून पुसद शहरातील हे जे सर्वपक्षीय असं उपोषण नगर परिषदेच्या प्रांगणासमोर सुरू होतं, त्यांच्या भावना अतिशय तीव्र होत्या. यामध्ये सर्वांच्या घरकुल संबंधी ज्या मागण्या होत्या त्यांचा नमुना ड आणि लाभार्थ्यांना शेवटचा उर्वरित हप्ता जो की प्रत्येकी 20,000 रुपये आहे, तो अनेक दिवसापासून प्रलंबित होता. एक प्रशासकीय अधिकारी मी मान्य करतो, प्रलंबित दिवसापासून होता तो. तर या उपोषणाची दखल घेऊन युद्ध पातळीवर काम करून आम्ही या दोन्ही मागण्यामध्ये सकारात्मक वाटचाल केलेली आहे. त्यातली जी पहिली उर्वरित 20,000 रुपये देण्याची मागणी ती आज रोजी पूर्ण होत आहे. मला आपल्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून सांगायचं आहे की लाभार्थ्यांची संख्या जास्त आहे. नगर परिषद टप्प्याटप्प्याने हे पैसे वर्ग करेल. येत्या काही दिवसातच सगळ्याच्या अकाउंटला पैसे वर्ग होतील. त्यानंतर नमुना डचे जे मोजणीमुळे काम राहिलं होतं त्या मोजणीची आपल्याला 10 पैकी 8 वार्डच्या मिळाले आहेत. उर्वरित 2 वार्डच्या सोमवारपर्यंत मिळतील.
नोंदीतील मिळतात. मी यापूर्वी सांगितल्याप्रमाणे 15 दिवसाच्या आत परिपूर्ण प्रस्ताव आपला टाउन प्लॅनिंग यवतमाळला सादर होईल आणि त्यानंतर कलेक्टर ऑफिस, त्यानंतर पुढे ऑफिस. त्यामुळे मी या ठिकाणी आपल्या सर्वांना वासियांना आश्वस्त करतो की प्रधानमंत्री आवास योजनेची कुठलीही समस्या यापुढे प्रलंबित राहणार नाही. ज्याला कोणाला अडचण असेल, काही समस्या असेल, त्यांनी माझ्याशी वैयक्तिक स्वतः संपर्क साधावा. आमचा इब्राहिम आहे, त्याचाही संपर्क साधावा. त्यांना परिपूर्ण न्याय द्यायचा प्रयत्न. धन्यवाद.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.